आज आपण रवा खोबऱ्याचे मिक्स लाडू कसे बनवायचे ते पाहूया. हे रवा खोबऱ्याचे मिक्स लाडू अतिशय पौष्टिक, तोंडात टाकताच विरघळणारे, खुसखुशीत खमंग तयार होतात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी हे रवा खोबऱ्याचे लाडू बनवून ठेवल्यास 10 ते 15 दिवस आरामात टिकतात. लाडू बनवण्यासाठी रवा खोबरे किती वेळ तुपामध्ये भाजायचे, लाडू बनवण्यासाठी पाक कसा तयार करायचा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपी सुरू करूया. आज आपण रवा खोबऱ्याचे पाकातले लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर त्यासाठी या ठिकाणी 2 वाटी असा रवा घेतला आहे. तर आपण कोणत्याही वाटीने मापून घ्यायचं. तर वजनी प्रमाण म्हणाल तर हा अर्धा किलो रवा आहे. त्यासाठी 1 वाटी खवून घेतलेला असं ओलं नारळाचा चव आहे, हा 1 वाटी आपण घ्यायचा. 2 वाटी रवा घेतला तर 1 वाटी आपण खोबऱ्याचा चव घ्यायचा. त्यासाठी 1.25 वाटी आपण साजूक तूप घ्यायचं. हे रवा खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते आता आपण पाहूया. रवा भाजण्यासाठी आपण असं जाड बुडाचं पातेलं घ्यायचं. जाड बुडाची कढई असेल तरी चालेल. तर या ठिकाणी मी जाड बुडाचं असं पातेलं घेतलं आहे. पातेलं गरम झालं की यामध्ये आपण रवा भाजायचा. रवा खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आपण बारीकच रवा घ्यायचा. जर मोठा रवा असेल मिक्सरला बारीक करून घ्यायचा. 2-3 मिनिटं रवा भाजल्यानंतर मग आपण यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं. मध्यम आचेवरतीच आपल्याला छान असा खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप घालतच आपण रवा भाजून घ्यायचा. एकदम जर तूप घातलं तर एकदम रवा असा ओलसर होतो व छान असा भाजत नाही, म्हणून थोडं थोडं तूप घालतच आपण रवा भाजून घ्यायचा. 5 ते 6 मिनिटं रवा असा खमंग थोडा भाजल्यानंतर यामध्ये आपण खवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं. सुरुवातीला आपण फक्त रवाच भाजून घ्यायचा. 5 ते 6 मिनिटं रवा थोडा भाजल्यानंतर आपण यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. तर राहिलेलं तूप यामध्ये घालूया. मध्यम आचेवरती खमंग रवा भाजला तर आपला पाकामध्ये असा छान असा रवा उमलतो व खुसखुशीत एकदम लाडू होतात. जर रवा भाजायला थोडा कमी झाला तर काय होतं, पाकामध्ये घातल्यानंतर रवा असा उमलत नाही व कचकचीत घट्ट लाडू तयार होतात. म्हणून छान असं तुपामध्ये आपण खमंग रवा भाजून घ्यायचा. रव्याचा छान असा कलर बदललेला आहे, साधारण सोनेरी कलर रव्याला आलेला आहे. थोडं थोडं करत आपण 3 टप्प्यामध्ये यामध्ये तूप घालायचं. सुरुवातीलाच आपण एकदम जर तूप घातलं तर रवा ओलसर होतो व असा खमंग भाजता येत नाही, म्हणून थोडं थोडं आपण करतच 3 टप्प्यामध्ये तूप घालायचं. यामध्ये छान असं खोबरं रवा आपला भाजला आहे. तर बरोबर हा रवा भाजण्यासाठी मला 15 मिनिटे वेळ लागली. मंद आचेवरती आपण असा छान रवा भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण रवा भाजून घ्यायचा. रव्याचा वास व खोबऱ्याचा वास असा खमंग सुटल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. आता रवा आपण काढून घेऊया. ताटामध्ये एक असा रवा काढून घेतला आहे. असा सोनेरी छान असा कलर आलेला आहे रव्याला, पाहू शकता.
बरोबर 15 मिनिटं असं मंद आचेवरती आपण रवा भाजून घ्यायचा. रवा लाडू बनवण्यासाठी पाक कसा बनवायचा ते पाहूया. आता ज्या वाटीने आपण रवा मापून घेतला होता त्याच वाटीने आपण 1.5 वाटी साखर घ्यायची. तर या ठिकाणी मी 1.5 वाटी साखर घेतली आहे. साखर अशी पसरून घ्यायची. साखरेमध्ये पाणी घालायचं. साखर बुडेल एवढं आपण पाणी घालायचं. अशा पद्धतीने एवढी साखर बुडेल तेवढं आपण यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं आहे. आता गॅस चालू करूया. 1.5 वाटी साखर घेतली पाक बनवण्यासाठी, तर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं. पाकाला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये 1-2 चमचे दूध घालायचं. दूध घातल्यामुळे जिथं साखरेमधली घाण असते ती अशी साईडला येते, काळपट लाडू होत नाहीत. म्हणून यामध्ये पाकाला उकळी आल्यानंतर आपण थोडं 1-2 चमचे दूध घालायचं. साखरेची अशी घाण येते साईडला, ती आपण काढून घ्यायची. पाकावरती घाण येते साखरेची, ती आपण काढून घ्यायची. त्यामुळे एकदम असे पांढरे शुभ्र लाडू तयार होतात. आपण एक तारी असा याचा पाक तयार करून घ्यायचा, त्यामुळे मऊसूत असे लाडू तयार होतात. अशी एक तार आले की आपण समजायचं की पाक तयार आहे. अशी तार येते. गॅस बंद करून आपण यामध्ये वेलची पावडर घालायची. आपण 1 चमचा घालूया. भाजून घेतलेला रवा व खोबरं पाकामध्ये घालूया. चांगलं असं पाकामध्ये सर्व असं मिक्स करून घ्यायचं. चांगला रवा पाकामध्ये मुरस्तोपर्यंत आपण यावरती झाकण झाकून असं हे मिश्रण ठेवायचं. लाडू बनवण्यासाठी आपण बेदाणे घ्यायचे. 5 मिनिटांनंतर पाकामध्ये छान असा रवा भिजलेला आहे. तर थोडा थोडा आपण रवा ताटामध्ये काढत लाडू बांधून घ्यायचे. असा रवा आपण चांगला कुस्करून थोडा थोडा घ्यायचं. जर आपलं थोडा पाक पुढे गेला तर यामध्ये आपण दूध जरी घातलं तरी चालतं. कोमट आहे तवरच आपण 2-2 चमचे दूध यामध्ये घालायचं व छान असे लाडू मळून घ्यायचे. पूर्ण हाताने अशा याच्या गुटळ्या फोडून घ्यायच्या. अतिशय खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात.
आता अशाच पद्धतीने सर्व आपण लाडू बांधून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने रव्या खोबऱ्याचे पाकातले लाडू नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.